नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर आज कोणत्या गटात पळणार आहे, तसेच मथुरचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला 100% खात्रीशीर सांगणार आहे. तर मित्रांनो, आज वार मंगळवार, दिनांक 30 जुलै रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे होत आहे. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त हे बैलगाडा शर्यतीचं मैदान आज पार पडणार आहे. या मैदानात बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय 71, तृतीय 51 अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. हे मैदानाचे पर्व असणार आहे 21वे पर्व. पारंपरिक आणि पारदर्शक हे मैदान असणार आहे. मैदान पेडगाव पॅटर्ननुसार होणार आहे. चला तर मित्रांनो, डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. मथुरचा पैरा कोणासोबत आणि मथुर कोणत्या गटात पळणार आहे? तर मित्रांनो, मथुरचा पैरा आहे घरणिकीचा राजासोबत. घरणिकीचा राजा आणि मथुर ही जोडी आजच्या खटाव मैदानात 100% पळताना दिसणार आहे. घरणिकीचा राजा आणि मथुर ही जोडी नेहमी टॉपमध्येच पळत आलेली आहे. आजच्या खटाव मैदानात सुद्धा टॉपमध्येच पळणार आहे. तर मित्रांनो, मथुरचा आणि घरणिकीचा राजाचा गट क्रमांक कोणता? तर मित्रांनो, दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. गट क्रमांक 54मध्ये किंवा गट क्रमांक 63मध्ये ही जोडी आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. मथुर आणि राजाची गाडी गट क्रमांक 54 किंवा 63मध्ये 100% पळताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.